संत काय काय वर्णू पाभ नकडे साचार ब्रह्माधिकार नाही तुला बसणारा, देवाधिकार नाही कळत नाही, शास्त्रालाही कळत नाही, वेदालाही कळत नाही.
ब्रह्माधिकार.
तुकोबारायांना तिथं माझी वाणी किती म्हणून पुढे. आणि असा एखाद्या वस्तूचा महिमा कळण्याजोगा नसला का पाणी तिथंच होत. सुदेव ब्राह्मणाच्या उपकाराला उतराई होण्याकरता आईसाहेब रुक्मिणी मातेला हा प्रश्न पडला होता का यांनी माझं काम करून दिलं, माझा भगवंत मला भेटवून दिला, आता मी या उपकाराला उतराई होण्याकरता ज्या हनुमंतरायाने एवढं रामायणाचं कार्य पूर्ण केलं, भगवंतांनी सर्वांना त्यांच्या त्यांच्या पद्धतीने त्यांच्या त्यांच्या सांत्वन केलं, पण हनुमंतरायाला काय द्यावं? त्यांच्याकडं काही दिलं तरी यांच्या ऋणातून उतराई होऊ शकत नाही. म्हणून प्रभूने विचार केला, लक्षात घेतलं, चिंतन केलं. वायुपुत्रा तुझी उपकार मज श्रीरामा झाले थोर, तेही न फिरती साचार नाना अवतार धरिता. एवढे मारुतीरायाचे माझ्यावर उपकार आहे, काही दिलं तरी कमी पडतंय. म्हणून त्याची उणीव आईसाहेब सीतामातेनं भरून काढली. हा भाग सर्वांना माहिती, प्रभूने केलं नाही म्हणून आईसाहेबांनी उणीव भरून काढली. नवरत्नाचा हार त्याला दिला, पण त्यांनी मामा स्वभावाप्रमाणे झाडावर उड्या मारीत फोडत बसले. आईसाहेब बरोबर आहे, म्हणून तर प्रभूने तुला काही दिलं नाही, योग्यताच नाही तुझी. बोलू लागला हनुमंतरायाला, अरे नवरत्नाचा हार असा जाताना काय फोडतो एक एक खाली टाकतो, काय फोडतो? जेवढं रागावून विचारलंय तेवढंच रागावून हनुमंतराय म्हटले, याच्यात मी माझा राम बघतो. आईसाहेब हसल्या. अरे त्याच्यात राम बघतोय, तुझ्यात तरी आहे का? आणि म्हणून असं चरित्र आहे. हनुमंतरायाने फक्त रामच नाही तर आपल्या हृदयात राम पंचायत दाखवलं.
विठ्ठल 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 विठ्ठल.
असा हा संतांचा स्वरूप महिमा आहे. मोक्ष प्राप्ती शक्ती महिम्याची उदाहरणं तर सत्तर संतांची अशी अनेक, प्रत्येक संतांचा अलौकिक शक्ती महिमा आहे. ज्ञानोबारायाकडे आला, ज्ञानोबारायाच्या शक्ती महिम्यात असे कितीतरी प्रकार आहेत. म्हणून एका ठिकाणी बोलले महाराज, संत महिमा किती म्हणून वर्णन करू, संत महिमा वर्णन किती, निर्जीव चालविले भिंती. काय म्हशीच्या पुत्राच्या मुखातून वेद बोलवलं, याच्यापेक्षा अलौकिक महिमा काय आहे? ज्ञानोबारायांच्या जीवनात कितीतरी प्रसंग आहे. त्याच काळाला त्याच समकालीन असणाऱ्या जनाबाई नामदेवरायाच्या दासी, त्यांचा अलौकिक महिमा आहे का ज्या गौरीला हात लावावा त्या गौरीने विठ्ठल म्हणावा. याचं कारण काय? जनाबाईच्या सर्व कर्मा, सर्व कार्यात, सर्व करता देवाचं नाम, म्हणून जनाबाईच्या गौऱ्या विठ्ठल विठ्ठल म्हणत होत्या. आपल्या भाकरी भाकरी बोलणार, आपल्या भाकरी लोकांनी खाल्ल्या, तुमच्या नाही उगा मनाला लावून घेऊ नका. किमान भाकरी खाल्ल्यावर आपल्या हाताने आपल्या घरच्यांना लायसन्सच्या दुकानावर जाण्याची वेळ येऊ नये. त्या लायसन्सच्या दुकानावर जाण्याची वेळ येऊ नये, त्याकरता तुम्ही त्या पद्धतीने संस्कार त्यांच्यावर करणं अगत्याचं. तुम्ही उगा स्वयंपाक करताना सुद्धा दुसऱ्याचं कुटाळ खात बसता, सुनाची तरी निंदा करता, नवऱ्याची तरी निंदा करता, करता का नाही? खरं बोला. इथं आता बाबाच्या दरबारात खोटं बोलायचं. काही कुटाळपणा आपल्याकडून होते, म्हणून तर आपली माणसं त्यांची पावलं वाकडी पडतात. याला बऱ्याचशा दृष्टीनं कारणीभूत तुम्ही पण आहात.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
जनाबाईच्या गौरीला हात लावती, गौरी विठ्ठल म्हणत होती. हे उदाहरण कबीर महाराजांना प्रत्यक्षात जनाबाईने दाखवून दिले. अनुभव घेतला कबीर महाराजांनी. त्याही ज्या जनाबाई ज्या नामदेवाच्या दासी म्हणून कार्यरत होत्या, त्या नामदेवरायाचा एक महिमा आहे. कोणता? नोहे हा सामान्य महिमा
नोहे हा सामान्य महिमा देवी मूर्ती देवी.
महिमा संताचा, आलो हा समान महिमा संताचा, हा समान महिमा संताचा.
दृष्टांत सर्वांना माहिती आहे. नामदेवरायांच्या हातचा नैवेद्य देवाने सेवन केला. महाराज, ही संत चरित्र का सांगायची असतात? संत चरित्र एवढ्यासाठी सांगायचे असतात का या अनुषंगातून सत्संग होतो. ज्या संताचं चरित्र आपण ऐकतो त्या संताची संगत आपल्याला झाली म्हणायचं, सत्संग झाला. विठाला विठाला.
विठ्ठला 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 विठ्ठला.
यरभी आता ते समाधीस्थ आहेत, बोलून गेलो. समाधीस्थ जरी आहेत तरी समाधी रूपाने आपल्यात आहेत, ज्ञान रूपाने आपल्यात आहेत, कीर्ती रूपाने आपल्यात आहेत. म्हणून त्यांची कीर्ती, त्यांचं ज्ञान, त्यांचं समाधीचं, त्यांच्या जीवनाचं आपण अवलोकन केलं, भगवंतही त्या पद्धतीनंच आपल्याला मार्गदर्शन करतात. जे माझ्या भक्तांचं चरित्र गातात ते मला अतिशय अशा प्रकारचे प्रिय आहे. तेही प्राणा पर्वती आवडती मजन हे भक्त चरित्रा ते प्रशंसे प्रशंसे. म्हणून ज्या भक्ताचं चरित्र आपण सांगू, ज्या भक्ताचं चरित्र.